हाय, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर आज आहे 1 जानेवारी. सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज 1 जानेवारीला असतो माझ्या पप्पांचा वाढदिवस. तर मी त्यानिमित्ताने माझ्या माहेरी आले. माझी सर्वच फॅमिली जमा झालेली इथे, मामा, मावशा, आत्या, आम्ही बहिणी सर्वच. तर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला आज माझ्या या ब्लॉगमध्ये माझी फॅमिली बघायला मिळेल. तर इथे 3 केक जमा झालेले बघा आज बर्थडे दिवशी. आणि इकडे बघा, ही सर्व चिल्लर पार्टी आहे आमची लहान मुलांची आणि हे सर्व आपले पाहुणे फॅमिली आहे माझी. तर इथे पप्पांना सर्वात प्रथम आईने ओवाळून घेतलं, त्यानंतर आम्ही सर्वांनी पण. हा व्हिडिओ कालचा आहे, पण मी आज शेअर करते, कारण तुम्हाला माहितीच आहे जसं की मी आदल्या दिवशीचाच व्हिडिओ शेअर करते. तर पाहू शकता तुम्ही माझी संपूर्ण फॅमिली चालू आहे. या व्हिडिओमध्ये मी व्हॉइस ओव्हरच केलेला, कारण एवढ्या मुलांचा आणि एवढ्या माणसांचा बराच किलबिलाट चालू होता, तुम्हाला तो जास्त काही समजणार पण नाही, म्हणून मी व्हॉल्यूम सर्व म्यूट करून माझा व्हॉइस ओव्हरच केलेला. तर पण मला व्हॉइस ओव्हर पण जास्त नाहीच करायला जमणार पूर्ण व्हिडिओमध्ये, म्युझिकच मी जास्त करून ॲड करेन, कारण मी आज पण माझ्या माहेरीच आहे, म्हणजे 2 जानेवारीला मी आज संध्याकाळी जाईन माझ्या घरी. तर इथे मुलांचा वगैरे किलबिलाट असल्यामुळे मला जास्त व्हॉइस ओव्हर पण करायला जमणार नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा म्युझिकवरच. मोबाईल शूट करताना पण मोबाईल माझ्या भाच्याकडे म्हणजे कौस्तुभकडेच होता, तो जो त्याला लहान आहे त्याच्यामुळे त्याच्याकडून शूट पण व्यवस्थित झालं नाही, जरा मोबाईल जास्त हलत होता. तर इथे हे आहेत माझे आजी आजोबा आणि हे आहेत माझे अण्णा आणि नानी, म्हणजे चुलते आणि चुलती. आणि इकडे आहे माझी बहीण आणि भाऊ. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला सर्वच फॅमिली बहुतेक या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. आणि माझे मिस्टर पण आलेले, पण त्यांना लवकरच जायचं होतं, मग ते गेले लगेच, जास्त एवढा वेळ थांबला नाही. जायचं होता म्हणजे त्यांना बैठकीला जायचा होता, त्यामुळे त्यांना काही जास्त थांबता आलं नाही. आणि हे आहे माझी छोटी बहीण आणि हे आहेत आमचे भाऊ. त्यानंतर मिस्टर नसल्यामुळे आणि या बहिणीचे पण मिस्टर लेट आले, त्याच्यामुळे आम्ही दोघींनीच फोटोशूट केलेला आणि माझी मुलं. तर इथे अशा प्रकारे आम्ही सर्वांनी फोटोशूट केलं. केक वगैरे कटिंग करून झाल्यानंतर हे गिफ्ट बोलून आम्ही फ्रेमच आणलेली छोटीशीच आई पप्पांची.
ही आहे माझी छोटी बहीण. आणि त्यानंतर अशा प्रकारे फोटो सेशन झालं. ही आहेत माझे मामा आणि मामी आणि मामाची या दोन मुली, परी आणि भव्या. त्यानंतर ही आहे माझी मावशी आणि काका. आरतीचं ताट पण बघा कसा गच्च भरलेला आहे. आता याच्यावर कोण हमला करेल सांगू शकत नाही. त्यानंतर हे आहेत माझे पप्पांचे म्हणजे साडू, मावशांचे मिस्टर आणि माझे पप्पा, 4 साडू आहेत एकूण. आणि इकडे बघा यांची कशी पार्टी चालू आहे जेंट्स लोकांची. थम्सअप, शेंगा, चिवडा वगैरे सर्व मामा आहेत. आत्याचे मिस्टर आहेत, ते बोलत होते मी मुद्दाम तुझ्या व्हिडिओमध्ये येणारच नाही, तर मी <laughs> लपून त्यांची व्हिडिओ घेतली. आणि पाहू शकता तुम्ही अशी अशी बसलेली सर्व एका साईडला घराच्या. त्यानंतर मुलं पण इकडं मस्त अंगणात खेळत होती. पाहू शकता तुम्ही वातावरण पण खूप छान होतं, जास्त थंडी पण नव्हती आणि गरम पण नव्हता होत. या आहेत माझ्या मामाच्या दोन मुली आणि सगळी अशीच खेळतात मस्त. सर्वच खूप खुश होती. आणि ती एक छोटी आहे, ती एक माझ्या मावशीची मुलगी आहे, एक आत्याची, एक बहिणीची, अशी सर्वच मुले आहेत खेळत होते. त्यानंतर इकडे जेंट्स लोकं बसलेली जेवायला पंगत, बाहेर ओटीवरच घेतलेला सर्वांना, कारण घरात काही जागा झाली नसती. पाहू शकता तुम्ही सर्व फॅमिली माझी ही. त्यानंतर इकडे लेडीजचं जेवण चालू होतं. ज्यांना जायचं होता त्यांनी पहिल्यांदा जेवण करून घेतलं. आम्ही काय, मी वस्तीलाच होते बोलल्यावर आम्ही सर्वांनी लेटच जेवण केलं लास्टला सर्व. जेवण वगैरे आवरून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी आईस्क्रीम पार्टीसुद्धा केली. पाहू शकता तुम्ही आईस्क्रीम सर्विंग चालू आहे. जसं जसं जो जे जेवत होते आणि ज्यांना ज्यांना जायचं होतं त्यांच्यासाठी ही आईस्क्रीम भरून दिलेली, कारण सगळ्यांनाच इतका वेळ नाही थांबता आलेला, बराच वेळ झालेला आम्हाला. पाहू शकता तुम्ही इकडे आईस्क्रीम. ही मावशी, एक मामी आहे, एक बहीण आहे, एक मावशीची मुलगी आहे, अशी सर्वच फॅमिली जमलेली. ज्यांना जमलेलं तेवढे आलेली, ज्यांना नाही जमलं त्यांना नाही नव्हती आली ती. ही माझी आई, ही माझी आजी, ही माझी आत्या, सर्वांची ओळख करून देते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे सर्वांचं जेवण वगैरे आवरल्यानंतर ज्यांना ज्यांना जायचं होतं ती ती निघालेली, जायच्या तयारीला होते सर्व. तर अशी आहे ही माझी फॅमिली. छोटीशी बोलून जमणार नाही, माझी फॅमिली खूपच मोठी आहे. ज्यांना जमलेले तेवढे आलेले आणि रात्रीच्या वेळेस सगळ्यांनाच नाहीच जमत, ज्यांच्या ज्यांच्या गाड्या असतील ते ते सर्व आलेली.
पण नेक्स्ट टाईम जेव्हा सर्व फॅमिली येईल, जमा होईल, तेव्हा पण मी तुमच्याशी शेअर करीनच. मग कसा वाटला तुम्हाला माझा हा फॅमिली आणि माझ्या पप्पांचा बर्थडेचा व्लॉग? तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून जा आणि कमेंटमध्ये कमेंटसुद्धा करत जा, म्हणजे मला पण समजेल तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आणि कशा प्रकारचे कंटेंट तुम्हाला बघायला आवडतील. स्टिचिंग, कुकिंग, व्लॉगिंग, क्लिनिंग अशा प्रकारमध्ये कोणते कोणते तुम्हाला व्लॉग बघायला आवडतील ते पण मला कमेंट करून नक्कीच कळवा. चला तर मग मी व्हिडिओ इथेच एंड करते आणि पुन्हा एकदा तुम्हाला माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हा वर्षसुद्धा तुमचा खूप आनंदात जावो. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.